सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठासाठी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल वर्षभर विद्यापीठातर्फे विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं सह नगर आणि पुणे अशा तिन्ही जिल्ह्यांमध्ये महाविद्यालयांमध्ये विविध उपक्रम साजरे केले जात असून याचाच एक भाग म्हणून नाशिकमध्ये गोदावरी शिक्षण मंडळ संचलित जी डी सावंत वरिष्ठ आणि श्री सिद्धिविनायक कनिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीनं रविवारी दोन फेब्रुवारीला सकाळी सात वाजता सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती विद्यापीठाचे सिनेट मेंबर अशोक सावंत यांनी दिली गोल क्लब मैदानापासून सकाळी सात वाजता सायकल रॅलीला सुरुवात होईल मायको सर्कल सिटी सेंट्रल मॉल त्रिमूर्ती चौक पाथर्डी पाटा आणि त्यानंतर जी डी सावंत महाविद्यालयात रॅलीचा सा समारोप होईल रॅलीचं उद्घाटन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनोने यांच्या हस्ते होईल विद्यापीठातर्फे अमृत महोत्सव समिती गठीत करण्यात आली असून समितीचे अध्यक्षपदी राजेंद्र विखे पाटील तर समितीचे सदस्य सिनेट मेंबर अशोक सावंत विजय सोनोने यांच्यासह इतर समिती सदस्य आणि प्रचार्य प्राध्यापक उपस्थित राहणार आहेत त्या जिल्ह्यामार्फत जे आपल्या पुणे विद्यापीठामध्ये ज्यांनी शिक्षण घेतलं आहे आणि जे कुठं कुठल्या कुठल्या मोठ्या पोस्टवर गेलेले आहेत अशा अनेक वि विद्यार्थ्यांचे सुद्धा आम्ही लेख घेतले त्यांचा पुणे विद्यापीठामध्ये चंद्रकांत रादा पाटलांच्या उच्च तंत्र शिक्षण मंत्री यांच्या हस्ते त्यांचे सत्कार केले आणि तसेच तिन्ही जिल्ह्यातनं एक पंच्याहत्तर पंच्याहत्तर माजी विद्यार्थ्यांचे जे आता हयात आहेत त्यांचे आम्ही लेख ले गोळा करून ते लेख करून एक प्रकाशन केले आणि त्याच्या एक पुस्तिका पण आपण छापली आहे आणि ती साधारणतः दहा तारखेला आमचं फाउंडेशन डे पुणे विद्यापीठाच्या त्या दहा तारखेला दहा फेब्रुवारीला याचा सांगता समारोप होईल आणि हे आमचे पंच्याहत्तर वर्ष जे झाले त्याचे जा पण त्याही समितीचा सांगता समारोप होईल त्या समारंभाच्या मार्केट अनेक कबड्डीच्या स्पर्धा नंतर आपले कवी संमेलन गाण्याच्या स्पर्धा परत त्याच्यामध्ये मग ह्या तीन जिल्ह्याचे सारखेल स्पर्धा त्यांनी सांगितल्या होत्या तर प्रत्येक जिल्ह्यातले पंच्याहत्तर पंच्याहत्तर आपले माजी विद्यार्थी किंवा महाविद्यालयान विद्यार्थी यांनी घ्यायचे तर नाशिकमध्येही प्रक्रिया करण्याची काम आमच्या महाविद्यालयाला देण्यात आलं होतं आणि मग त्या महाविद्यालयाच्या वतीने आम्ही दोन फेब्रुवारी रोजी आपली मा ही रॅली साधारणतः गोल्फ क्लब मैदानावरून सकाळी साडेसातला सुरुवात करतील ह्या रॅलीचं उद्घाटन कुलगुरू संजय सोनोने मग यशवंतराव मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू असून ते या रॅलीला सुरुवात करणार आहेत ते फ्लॅग देऊन तिथून सुरू होईल सुरू झाल्यानंतर आपल्या मार्ग तुम्हाला आपण दिलेला आहे त्या मार्गाच्या माध्यमातून साधारणतः साडेसात ते आठ किलोमीटरपर्यंत ते गोल क्लबते जी डी पातळी फाटा येते जी डी सावंत महाविद्यालय महाविद्यालयामध्ये तिचा सांगता समारोप होईल त्या सांगता समारोपाला त्यांना प्रत्ये आपल्या पार्टिसिपेट केलं आहे त्या सगळ्यांचा सत्कार केला जाईल त्यांना सगळ्यांना आपण सर्टिफिकेट देणार आहोत विद्यापीठाच्या वतीने टी शर्ट आणि कॅप पण देणार आहोत अशा पद्धतीने एक जनजागृतीपूर्ण विद्यापीठाची व्हावी म्हणून या सायकल रॅलीचा सा उद्देश आपण केलेला आहे आणि तर सफल होण्यासाठी आम्हाला सर्व नागरिकांचे महाविद्यालयांचे सगळ्यांचं एक यांची गरज आहे मदतीची किंवा प्रेरणेची त्या माध्यमातून ती प्रेरणा घेऊन आम्ही ती करणार आहोत तसेच आपल्या मीडियाची सुद्धा आम्हाला गरज भासणार आहे तर मीडियाने आम्हाला त्याला मदत करावी या माध्यमातून मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र